नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सर्वात प्रथम आज कारगिल विजय दिवस आहे, त्यामुळे सर्व कारगिलच्या योद्ध्यांना आणि त्या युद्धामध्ये ज्यांनी बलिदान केलं त्यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो आणि मगच चौथ्या दिवशीच्या खेळाचं वर्णन तुम्हाला सांगतो. कारण या विजय दिवसापासनं नक्कीच भारतीय संघाने काहीतरी बोध घेतलेला असावा. जणू काही बचेंगे तो और भी लढेंगे असा मंत्र त्यांच्या मनात घुमत असणार. त्या चौथ्या दिवशीच्या अजब खेळाबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे, वार्तालाप करणार आहे. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. चौथ्या दिवशीची जेव्हा खेळाची सुरुवात झाली तेव्हा इंग्लंडचा संघ किती भारताला अजून पिदवणार, लहानपणीचा शब्द आहे हा पिदवणार, हेच फक्त बघायचं होतं आणि तसंच इंग्लंड संघाने केलं. कारण बेन स्टोक्स असू देत किंवा त्याच्याबरोबरचे इतर साथीदार असू देत, यांनी भारतीय गोलंदाजांचा, भारतीय संघाचा फिल्डिंग करत असताना व्यवस्थित मी म्हणेन की अगदी सत्व परीक्षा बघितली म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि मग त्याचा परिणाम असा झाला की वाहती गंगा जी तिसऱ्या दिवशी वाहत होती धावांची, ती चौथ्या दिवशी सुद्धा वाहत राहिली. बेन स्टोक्सनी अप्रतिम बॅटिंग करून त्याचं शतक पूर्ण केलं आणि नंतर आकाशाकडे बघून असा काहीतरी खूण करून त्यांनी देवाचे जणू काय आभार मानले. या सगळ्याच गोष्टी बघायला अजब वाटल्या. बेन स्टोक्सकडे बघून एक गोष्ट स्पष्टपणे कळत असते की ज्या संघामध्ये फास्ट बॉलिंग, हे अगदी मी मुद्दाम म्हणतोय, फास्ट बॉलिंग ऑलराऊंडर असतो तो संघ टेस्ट क्रिकेटमध्ये नेहमीच उठून दिसतो. मी कॅलिसला बघितलेला आहे, मी इयान बोथमची शेवटची कारकीर्द पाहिलेली आहे, मी कपिल देवांना बघितलेलं आहे आणि त्याचबरोबर आत्ता बेन स्टोक्सला बघतोय. त्याच्या अगोदर अँड्र्यू फ्लिंटॉफसारखा खेळाडू होता. ज्या टीममध्ये हे फास्ट बॉलिंग ऑलराऊंडर असतात ती कशी वेगळी दिसते याच्यातनं तुम्हाला अंदाज येईल, या उदाहरणातनं तुम्हाला अंदाज येईल. कारण हे अष्टपैलू खेळाडू संघाला एक प्रकारची मजबूती आणतात, एक प्रकारचा समतोल घडवून आणतात. तेच बेन स्टोक्सच्या खेळातनं दिसून आलेलं आहे. पायाला झालेल्या दुखापतीचा थोडा परिणाम त्याला पळताना दिसत होता आणि तरी हा पठ्ठ्या व्यवस्थित खेळत होता. इंग्लंडच्या आत्ताच्या टीमची अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे त्यांची बॅटिंगच संपत नाही. लियाम डॉसनबद्दल मी कालच तुम्हाला सांगितलेलं होतं की लियाम डॉसन हा चांगल्या बॉलरपेक्षा चांगला बॅट्समन आहे असे लोकल पत्रकार म्हणतात. आणि त्याच्यानंतर कार्स असू देत आणि शेवटी येणारा जोफ्रा आर्चर असू देत, ख्रिस वोक्स असू देत, हे सगळे पद्धतशीर बॅटिंग करू शकतात आणि म्हणून यांची शेपूट संपतच नाही. त्यातनंही बेन स्टोक्स चांगला खेळत होता, त्यामुळे भारतीय संघावरती हल्ला होत राहिला आज खरं सांगायचं झालं तर एक क्षण असं वाटलं की पहिल्या 3 कसोटी सामन्यामध्ये अटीतटीची लढत देणाऱ्या भारतीय संघाचं पेट्रोल, इंधन हे जणू काही संपलंय की काय अशी शंका आली, कारण बॉलर्स जास्त काही करू शकत नव्हते. जडेजानी 2 विकेट अजून काढल्या, बुमराला 1 विकेट मिळाली आणि त्याचा परिणाम असा झाला की अखेर कार्सनी सुद्धा अगदी वाहत्या गंगेत हात धुवून घेतले आणि बेन स्टोक्सनी तर 140 धावांची खेळी केली आणि म्हणून भारतीय संघाला 669 धावांची पिदी पडली आणि भारतीय संघाचे बॉलर्स थकून गेलेले होते. त्यातनंही इंग्लंड संघाचा खेळ असा चालू होता की नंतर मारत सुटायचं आणि लंच टाईमच्या अगोदर काही षटकं भारतीय बॅट्समनला दडपणाखाली थकल्या अवस्थेमध्ये खेळायला लावायचं आणि तीच गोष्ट त्यांच्या कामी आली, कारण लंच टाईमला 10-15 मिनिटं बाकी असताना भारतीय संघाला बॅटिंगला यायला लागलं आणि अपघात झाल्यासारख्या 2 विकेट पडल्या. कारण ख्रिस वोक्सनी या मैदानावरती नेहमीच चांगली बॉलिंग करून दाखवली आहे आणि त्यातनंही झालं काय, त्याचे जे विकेट काढणारे बॉल होते ते दोन्हीही चांगले बॉल होते, खास करून जयस्वालला. परंतु इथे एक टिप्पणी मला करावीशी वाटते. जयस्वाल बॅटिंगला आला, पहिला बॉल त्यांनी स्क्वेअर कट मारायचा प्रयत्न केला आणि तो मिस झाला. मनात मला असं आलं की यांना ओरडून सांगावं की अरे बाबा रे, 331 धावांचा पाठलाग करायचा नाही आपल्याला, 331 धावांचं लीड आहे आपल्यावरती, ते वाचवायचंय, डावाचा पराभव टाळायचा आहे, सामना वाचवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि लगेचच मला वाटतं पुढच्या 2 बॉलमध्येच चक्कन संपात पडून जो बॉल स्विंग झाला आणि स्लिपमध्ये कॅच पकडला, तो सुद्धा जो रूटनी कसा कॅच पकडला. सध्या तो कुठलीच चूक करत नाहीये, बॅटिंग करताना चूक करत नाहीये, फिल्डिंग करताना चूक करत नाहीये, कारण तो झेल त्याच्या हातातनं उडालेला होता आणि जमिनीपासनं परत नजर बॉलवरती ठेवल्यामुळे त्यांनी वरच्यावरती तो झेल पकडला आणि पुढच्या बॉलवरती परत साई सुदर्शनची विकेट ही ख्रिस वोक्सनी काढली. 2 बाद 0. लंच टाईमला कालवा कालव झालेली होती पोटात की आता काय होणार, कारण शुभमन गिल आणि KL Rahul हे कसे तरी लंच टाईमला not out परतलेले होते. लंच टाईम नंतर मात्र वेगळं रूप बघायला मिळालं. या दोन्ही बॅट्समननी मान खाली घातली, डोकं खाली घातले, संयम, एकाग्रता सगळ्या गोष्टी दाखवल्या. खराब बॉलचा समाचारही घेतला, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अत्यंत टाईट डिफेन्स केला. त्यामुळे 2 तास लंच टाईम ते टी टाईम विकेट जाऊन दिली नाही. तिथे आशा थोड्याशा पल्लवित झाल्या की भारतीय टीम फाईट बॅक करू शकते, हा सामना वाचवायच्या दृष्टीने निदान प्रयत्न करू शकते आणि तीच गोष्ट टी टाईम नंतरही बघायला मिळाली. KL राहुलनी तर अजिबात कुठली संधी दिली नाही. डॉसनला फक्त आर्म बॉल ज्याला म्हणतात की जो पडून वळायच्या ऐवजी आत येतो, त्या बॉलवरती फक्त दोन्ही बॅट्समन आऊट होता होता बऱ्याच वेळा राहिले, कारण तो डॉसनचा बॉल पडून इतका झपकन आत येतो की LBW किंवा बोल्ड व्हायची शक्यता खूप असते, प्लेडॉन व्हायची सुद्धा शक्यता असते. आणि गिलला मला वाटतं 46 धावांवरती एक जीवदान मिळालं. पॉईंटला डॉसननी एक कठीण झेल त्याचा सोडला, पण त्याचा अपवाद वगळता KL Rahul आणि गिलनी अप्रतिम बॅटिंग केली. बॉल मधनंच उडतोय, त्यामुळे त्या दोघांना इजासुद्धा झाली. गिलला सुरुवातीला प्रचंड वेगाने बॉल बोटांवरती लागला आणि KL राहुलला सुद्धा पायावरती म्हणा हातावरती म्हणा आघात सहन करायला लागले. पण परत मी म्हणतो की आज कारगिल विजय दिवस आहे, त्याच्यातनं या फलंदाजांनी बोध घेतला असेल की बचेंगे तो और भी लढेंगे. त्यांनी विकेट सोडली नाही. बॉलर्स खूप बदलून पाहिले, पण त्याच्यामध्ये एक मुख्य फरक घडला. पायाला झालेल्या दुखापतीमुळे बेन स्टोक्स दुसऱ्या डावामध्ये बॉलिंग करू शकलेला नाही आहे. निदान चौथ्या दिवशी तरी तो बॉलिंग करू शकलेला नाही आहे, ज्याचा खूप मोठा फटका इंग्लंडला बसलेला आहे. कारण तो असा बॉलर आहे की ज्याला आपल्या लिमिटेशन्सही माहिती आहेत आणि आपल्या बॉलिंगमधली खासियतही माहिती आहे. त्याला धरून तो बॉलिंग करतो, योजना आखतो आणि फलंदाजाला जाळ्यात सापडवायचा प्रयत्न करतो. ती गोष्ट बाकीच्या बॉलर्सला जमलेली नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आज कार्स असू देत, वोक्स असू देत किंवा आर्चर असू देत, बॉलिंग करताना थकून गेल्यासारखे वाटले. कारण आज भारतीयाच्या या दोन लढवय्या खेळाडूंनी तब्येतीत बॅटिंग केलेली आहे. मान्य आहे, अजून घोडं मैदान प्रचंड लांब आहे, मी रन्सची गोष्टच करत नाही आहे. अजून 3 सत्र बाकी आहेत. उद्याची लंच टाईमपर्यंत, लंच ते टी टाईमपर्यंत आणि टी टाईम नंतर सुद्धा 2 नाही 2.5 तासांचा खेळ होतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे. एक गोष्ट आहे की पाचव्या दिवशी पावसाची शक्यता पहिल्यापासून वर्तवली गेलेली आहे, पण या सामन्यामध्ये एक गोष्ट सांगायला मला पाहिजे, पावसाची शक्यता बरीच वेळा वर्तवली गेली, त्या मानाने उपद्रव पावसाचा झालेला नाही आहे. त्यामुळे पाचव्या दिवशी पावसाची शक्यता जरी वर्तवली गेलेली असली तरी भारतीय संघ त्याच्यावरती अवलंबून राहणार नाही. आत्ताच्या घडीला KL Rahul मला वाटतं 87, शुभमन गिल 78 धावांवर खेळतोय. यांच्या दोघांच्या भागीदारीचे आकडे मी सांगणार नाही, ते किती ओव्हर खेळलेत माझ्या दृष्टीने त्याला महत्त्व नाही आहे. माझ्या दृष्टीने एकच गोष्ट आहे की या दोघांनी 2 सेशन्स, लंच ते टी, टी ते एंड, विकेट जाऊन दिलेले नाही आहे. मैदानावरती ते उभे राहिलेले आहेत. खिंड लढवण्यासारखी गोष्ट या दोघांनी करून दाखवलेली आहे. त्यामुळे आशा अजून जिवंत आहेत, हा सामना वाचवायच्या आशा अजून जिवंत आहेत.
दिल्ली अभी दूर आहे असं जसं म्हणलं जातं, ती गोष्ट मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की अजून इंग्लंड खूप प्रयत्न करणार आहे, जीवापाड प्रयत्न करणार आहे, कारण हा सामना जिंकून मालिका जिंकण्याचं स्वप्न त्यांना डोळ्यासमोर दिसतंय. भारतीय संघाला हा सामना वाचवता जर का आला तर ओव्हलला भारतीय संघ ही मालिका वाचवण्याच्या दृष्टीने खेळू शकते, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून जी शंका अगोदर येत होती बॉलिंग बघत असताना की टाकीतलं इंधन संपलं तर नाही ना, ती गोष्ट निदान फलंदाजीच्या बाबतीत दिसत नाही आहे. अजूनही बहुत जान बाकी है इस बॅटिंग में असं म्हणावं असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? मी जे म्हणलं बॉलिंगमध्ये थोडासा थकवा भारतीय बॉलिंगमध्ये जाणवतोय, हे माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? Ben Stokes all-rounder, fast bowling ऑलराऊंडरचा जो मी मुद्दा मांडला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि अर्थातच के एल राहुल आणि शुभमन गिलनी 2 सेशन जी बॅटिंग केली आहे मान खाली घालून तंत्रशुद्ध पद्धतीने, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया पाचवा दिवस खेळाचा काय रंग दाखवतो. आशा खूप आहेत. Fingers crossed. Bye bye.